Shri Swami Samarth. RC Creation या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत साधी सोपी अशी नावाची नथ. त्या नथीसाठी लागणारे साहित्य, हा प्लायर आहे, हा कटर आहे, ही 0.3 mmची गेज वायर आहे आणि 18 गेजची वायर आहे आणि हे 00चे गोल्डन बीट्स, हे 1 mmचे गोल्डन बीट्स आणि व्हाईट बीट्स, हे नाव आणि हे 3 mmचे व्हाईट गोल्ड बीट्स आहेत आणि हे 00चे गोल्डन बीट्स आहेत. तर आपण आता नावाच्या नथीला सुरुवात करूया. ही 18 गेजची वायर आहे आणि आपल्याला आता लागणार आहे 0.3 mmची गेज वायर. ही आपण कट करून घेऊया. वायर कट करून घेतली. आता कुठच्याही नथीला आपण स्टार्टिंगला इथून स्टार्टिंग करणार. त्यासाठी आधी आपण आपला हा लूप तयार करून घ्यायचा आहे. नथीसाठी लागणारा लूप, हा लूप असा आपण तयार करायचा आहे. प्लायरच्या सहाय्याने हा असा लूप तयार करून घ्यायचा आहे. आणि ही 3 mmची वायर आहे ती इथून स्टार्ट करायची. कधी पण एवढी एवढी वायर पुढे सोडून इथे स्टार्टिंगला 2 राऊंड मारून घ्यायचे, त्याने ही फिटिंग बसते. हे आता 2 वेळा 2 फेरे घ्यायचे आणि हे लॉक करायचे. त्याच्यानंतर आपल्याला हे असं फूल आहे, हे फूल आपल्याला बनवायचं आहे. ह्याचा मी व्हिडिओ सेपरेट केलेला आहे आणि तो तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन पाहू शकता. हे फूल आपल्याला इथे जॉईन करायचं आहे. त्यासाठी हे असं जॉईन करून फक्त हा जो मणी आहे व्हाईट कलरचा त्याला फक्त एक राऊंड मारायचा आहे आणि तो जॉईन करून घ्यायचा आहे. वायरला अटॅच करून घ्यायचा आहे, फक्त एकच राऊंड मारायचा आहे आणि नंतर हे असंच फूल खालूनही अटॅच करून घ्यायचं आहे, फक्त एक मणी जॉईन करून.
हे फूल तुमचं जॉईंट झालं, अशा प्रकारे जॉईंट झालं. घट्ट वायर खेचून घ्यायचे, थोडंसं त्याला कर्व द्यायचं आहे असं. आणि हे आपलं नाव आहे, हे त्याला असं अटॅच करायचं आहे. आणि आपली ही 0.3 mmची जी वायर आहे त्यांनी ते अटॅच करून घ्यायचं आहे, पण जास्त वायर ही दिसली नाही पाहिजे, त्याच्यासाठी फक्त एक एक राऊंड आपण त्यातून घ्यायचं आहे. आपण नाव अटॅच करून घेतलं आहे. नाव अटॅच करून झाल्यावर आपण ह्या वायरला 2 फेऱ्या मारून घ्यायच्या. हे 2 फेऱ्या मारून झाले की ही आपली गेज वायर आहे, त्याच्यात आपल्याला हे गोल्डन बीट्स हे 3 घालायचे, 4 घालायचे. हे गोल्डन बीट्स आपले घालून झाले आणि ह्याला आपण थोडासा कर्व असा द्यायचा आकार. आणि ह्या मण्याला आपण एक ट्विस्ट करायचा. ही झालं आपला अटॅच झाला. हे असं अटॅच केलेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यातून परत हे 1 mmचे व्हाईट बीट्स आहेत ते पण 4 घालायचे आहेत आपल्याला. जेवढे गोल्डन मणी घालाल तेवढेच हे व्हाईट मणी घालायचे.
व्हाईट मणी घालून झालेत आपले आणि हे स्थिर राहण्यासाठी ना आधी आपल्याला इथे एक राऊंड मारून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर प्रत्येक ह्याला प्रत्येक एक व्हाईट मणी आणि गोल्डन मणी असं घेऊन त्या दोघांच्या मधून ह्या नावाला असं एक अटॅच करून घ्यायचं आहे, जेणेकरून मणी हे हलणार नाही. आता इथे आपल्याला हे फूल जसं अटॅच केलं आहे तसंच इथे पण एक फूल आपल्याला अटॅच करायचं आहे. ते मी असं बनवून ठेवलं आहे, ते आपल्याला फक्त आता इथे अटॅच करायचं आहे. त्यासाठी याला दोन्ही साईडने आपल्याकडे वायर आहे. या फुलाचा व्हिडिओ मी ऑलरेडी केलेला आहे, माझ्या चॅनलवर जाऊन तुम्ही पाहू शकता. आपल्याला हे अटॅच करून घ्यायचं आहे, फक्त एकच राऊंड देऊन हे फूल अटॅच करून घ्यायचं आहे आपल्याला. ही जी वायर आहे त्याने हे फूल व्यवस्थित अटॅच करून घ्यायचं आहे. जेणेकरून हे हललं नाही पाहिजे. आणि ज्या ह्या एक्स्ट्राच्या वायर आहेत ह्या आपण कटरने कट करून टाकायच्या. एक्स्ट्रा आपल्याला लागलेले जे वायर आहे ते कट करून घेतले. आता आपली nath रेडी आहे, त्याला आपण जरासं आकार देऊया. आणि हे आपण हे करताना इथून एवढं अंतर सोडूनच हे आपल्याला लूप बनवायचं आहे. लूप बनवताना प्लायरने आपल्याला हा जो आपला लूप बनवलेला आहे तो जरासा असा खाली करून घ्यायचा.
प्लायरच्या साहाय्याने असं खालच्या साईडला ओढून घ्यायचा आणि उजव्या साईडला जरा प्रेस करायचं. हे अशा प्रकारे ही नावाची nath तयार झालेली आहे. कन्या या नावाची मी nath केली आहे. ही माझ्या मुलीसाठी मी nath केली आहे. आणि ही nath तुम्हाला अशी आवडली असेल तर स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला DM करून ऑर्डर करू शकता. आणि अशाच नवनवीन नथीच्या व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही RC Creation या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि व्हिडिओ कशी आहे हे मला नक्कीच कमेंट करून सांगा. धन्यवाद.